नमस्कार. श्री शिवमहापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक चाळीस, शिवरात्री व्रत महात्म्य. श्री गणेशाय नमः. ऋषींनी विचारले, सुतजी, शिवरात्रीचे श्रेष्ठ व्रत पूर्वी कोणी केले होते आणि या व्रताचे अज्ञानाने आचरण घडले तरी काय फल प्राप्त होते? सूत म्हणाले, ऋषींनो, मी तुम्हाला एक प्राचीन इतिहास सांगतो. त्यावरून या व्रताचे महात्म्य किती थोर आहे हे तुमच्या लक्षात येईल. पूर्वी एका वनात गुरुद्रुह नावाचा भिल्ल आपल्या कुटुंबासह राहत असे. तो बलवान, दुष्ट आणि क्रूरकर्मा होता. तो पशूंना मारत असे आणि चोऱ्याही करत असे. त्याने लहानपणापासून कोणतेही सत्कृत्य केले नव्हते. अशा प्रकारे त्याने बराच काळ व्यतीत केला. एकदा शिवरात्रीच्या दिवशी त्याची पत्नी आणि माता पिता म्हणाले, आम्ही भुकेने व्याकुळ झालो आहोत, काहीतरी खायला आणून दे. वनात राहणाऱ्या त्या भिल्लाला आज शिवरात्र आहे हे कसे माहिती असणार? घरच्यांनी याचना करताच धनुष्यबाण घेऊन तो घराबाहेर पडला. त्या दिवशी तो पुष्कळ भटकला, पण शिकार मिळाली नव्हती. सूर्यास्त झाला तेव्हा आजचा दिवस व्यर्थ गेला म्हणून त्याला फार दुःख झाले. तो स्वतःशीच विचार करू लागला, आता मी काय करू, कुठे जाऊ, माझ्या आई बापाला आणि मुलाबाळांना काय खायला देऊ? माझी पत्नी गरोदर आहे, तिला खायला दिले पाहिजे, म्हणून मला शिकार घेऊनच घरी जायला हवे. विचारांच्या तंद्रीत तो एका सरोवरापाशी आला. ते स्थान पाहून त्याला हायसे वाटले. रात्रीच्या वेळी पाणी पिण्यासाठी येथे एखादे श्वापद येईल, ते मारूनच घरी घेऊन जावे असा विचार करून त्याने स्वतःला पिण्यासाठी पात्रामध्ये पाणी भरून घेतले आणि घाटावरील बेलाच्या झाडावर चढून दबा धरून बसला. तहानभूक विसरून श्वापदाची वाट पाहू लागला. एक प्रहर रात्रीस तहानेने व्याकुळ झालेली एक हरिणी त्या सरोवरापाशी आली. तिला पाहताच भिल्लाला आनंद झाला. तो धनुष्यावर बाण चढवण्याची घाई करू लागला. त्या गडबडीत त्याच्या हातच्या धक्क्याने झाडावरील काही बिल्वपत्रे आणि थो पात्रातील थोडे पाणी खाली पडले. त्या बिल्व वृक्षाखाली एक प्राचीन शिवलिंग होते. ती बिल्वपत्रे आणि ते पाणी त्या शिवलिंगावर पडले. अशा प्रकारे त्या भिल्लाकडून शिवरात्रीच्या पर्वदिनी रात्रसमयी पहिल्या प्रहरातील पूजा नकळत संपन्न झाली. त्या पूजन प्रभावाने त्याचे बरेचसे पाप तात्काळ नष्ट झाले. त्यावेळी झाडावर जी हालचाल झाली त्या आवाजाच्या रोखाने पाहिले असता हरिणीला धनुष्यबाण सरसावून बसलेला भिल्ल दिसला. त्याला पाहून ती भयव्याकुळ झाली आणि म्हणाली, व्याधा, तुझ्या मनात काय चालले आहे मला खरे सांग. भिल्ल म्हणाला, हरिणी, आज माझे सर्व कुटुंबीय उपाशी आहेत. तुला मारून मी त्यांची भूक भागवणार आहे. त्याचे कठोर बोलणे ऐकून हरिणी कासावीस झाली. काय करावे, कोठे जावे मृत्यूनंतर माझ्या लहान लहान पाडसांची कोण काळजी घेईल असा विचार करून ती भिल्लाला म्हणाली, व्याधा, माझ्या मासाने तुझी आणि तुझी कुटुंबियांची भूक भागणार असेल तर यासारखे दुसरे पुण्यकर्म नाही. त्यामुळे माझ्या देहाचा त्याग करून मी खरोखरच धन्य होईन. या जगात परोपकार केल्याने जे पुण्य लाभते ते वर्णनच मला करता येत नाही. पण यावेळी माझी शावके घरी एकटीच आहेत. तू मला मारलेस तर ती व्याकुळ होतील, कावरी बावरी होतील. म्हणून माझी तुला अशी विनंती आहे की तू आत्ता मला मारू नकोस. मी घरी जाऊन माझ्या बाळांना माझ्या स्वामींच्या किंवा बहिणीच्या स्वाधीन करते आणि लगेच परत येते. मग मला मार. माझ्या बोलण्यावर विश्वास ठेव. मी सत्य तेच सांगत आहे, कारण सत्य नेहमी श्रेष्ठ असते. सत्यामुळेच भूमी स्थिर आहे, सत्यामुळे समुद्र मर्यादेचे उल्लंघन करत नाही आणि सत्यामुळेच पाऊस पडतो. सर्व काही सत्यातच अधिष्ठित आहे. सूत म्हणाले, ऋषींनो, हरणीने व्याधाला परोपरीने समजावले, पण तिचे म्हणणे त्याला पटले नाही. ती भयभीत होऊन म्हणाली, व्याधा, कृपा करून मला घरी जाऊ दे. मी इथे परत येण्याचे तुला वचन देते. माझे वचन मी पाळले नाही तर वेद विक्रय करणाऱ्या आणि संध्या न करणाऱ्या ब्राह्मणांना, पतीची अवज्ञा करणाऱ्या स्त्रियांना, कृतघ्नपणा करणाऱ्यांना, शिवविमुख होणाऱ्यांना, द्रोह करणाऱ्यांना, धर्मांचे उल्लंघन करणाऱ्यांना, विश्वासघात आणि कपट करणाऱ्यांना जे पाप लागते ती सर्व पापे मला लागतील. हरणीने अशी शपथ घेतली तेव्हा कोठे त्या भिल्लाने तिच्यावर विश्वास ठेवला. त्याने तिला घरी जाण्याची परवानगी दिली. ती पाणी पिऊन आपल्या घरी गेली. तोपर्यंत रात्रीचा पहिला प्रहर संपला. तो भिल्ल जागरण करत दुसऱ्या सावजाची वाट पाहू लागला. थोड्या वेळाने त्याच हरणीची धाकटी बहीण तिचा शोध घेत पाणी पिण्यासाठी त्या सरोवरावर आली. तिला पाहताच भिल्लाला आनंद झाला. त्याने धनुष्यावर बाण चढवून नेम धरला तेव्हा त्याच्या हाताच्या धक्क्याने पुन्हा काही बिल्वपत्रे व पात्रातील पाणी खाली पडले. त्यामुळे त्याच्याकडून नकळत दुसऱ्या प्रहराचेही शिवपूजन झाले. त्या हालचालींनी हरिणीचे लक्ष वेधले. एक व्याध आपला वध करण्यासाठी झाडावर दबा धरून बसला आहे हे पाहून तिचा थरकाप उडाला. तिने विचारले, व्याधा, तू हे काय करत आहेस? तो म्हणाला, घरी माझे कुटुंबीय भुकेने व्याकुळ झाले आहेत. तुझे मांस खाऊ घालून मी त्यांना तृप्त करणार आहे. त्यावर हरिणी म्हणाली, व्याधा, हे शरीर अनित्य आहे. याचा तुला उपयोग होणार हे ऐकूनच मला समाधान वाटत आहे. पण माझी तुला एक विनंती आहे. मला आत्ता मारू नकोस. घरी माझी लहान लहान शावके आहेत. त्यांना पतीच्या हाती सोपवले की मला चिंता राहणार नाही. हे कार्य करून मी लवकरच परत येईन, मग मला मार.
भिल्ल म्हणाला, हरिणी, तुझ्या बोलण्यावर माझा विश्वास नाही. मी तुला मारणार, तू मरायला तयार हो. हरिण म्हणाली, व्याधा, मी मरणाला घाबरत नाही. माझी अडचण तू समजून घे. मी पाडसांना पतीच्या स्वाधीन करून येथे परत येण्याचे तुला वचन देते. ते वचन मी पाळले नाही तर माझे सर्व पुण्य नष्ट होईल. इतकेच नव्हे तर स्त्री स्वस्त्रीचा त्याग करून परस्त्रीकडे आसक्त होणाऱ्याला, वैदिक धर्माचे उल्लंघन करणाऱ्याला, विष्णू भक्त असूनही शिवनिंदा करणाऱ्याला, माता पित्यांचे श्राद्ध न करणाऱ्याला आणि आधी दुःख देऊन नंतर गोड बोलणाऱ्याला जे पाप लागते ती सर्व पापे मला लागतील. तेव्हा भिल्लाने तिलाही घरी जाऊन परत येण्यास सांगितले. ती हरणी पाणी पिऊन आनंदाने निघून गेली. अशा प्रकारे त्या भिल्लाला दुसऱ्या प्रहरातही जागरण घडले. तिसरा प्रहर सुरू झाला. तो भिल्ल सर्वात आधी गेलेल्या हरिणीची उत्कंठेने वाट पाहू लागला. तिला यायला उशीर झाला म्हणून त्याला आश्चर्य वाटत होते. तेवढ्यात एक हरिण सरोवरापाशी येताना दिसला. तो चांगला धष्टपुष्ट होता. त्याला पाहून भिल्लाला फारच आनंद झाला. हे सावज हातचे जाऊ द्यायचे नाही असा विचार करून त्याने धनुष्यावर बाण चढवला. त्यावेळी त्याच्या धक्क्याने काही बिल्वपत्रे तुटून खाली असलेल्या शिवलिंगावर पडली. अशा तरा तऱ्हेने त्या भिल्लाकडून शिवरात्रीस तिसऱ्या प्रहराची पूजाही घडली. त्या समयी बिल्वपत्रांच्या आवाजाने व झाडावरील सळसळीने त्या हरिणाचे लक्ष वेधून घेतले. त्याने बाण रोखून सज्ज असलेल्या भिल्लाला पाहिले व म्हणाला, व्याधा, तू हे काय करत आहेस? व्याध म्हणाला, माझ्या कुटुंबियांच्या पोषणासाठी मी तुझी शिकार करणार आहे. ते ऐकून हरिण म्हणाला, व्याधा, माझा धष्टपुष्ट देह तुझ्या उपयोगी पडणार म्हणून मला खरोखरच आनंद वाटत आहे. कारण ज्याचा देह परोपकारासाठी उपयोगी पडत नाही त्याचे जगणे निष्फल असते. तसेच अंगी सामर्थ्य असूनही जो दुसऱ्यांना मदत करत नाही त्याचे सामर्थ्यही व्यर्थच होय. अशा नतद्रष्टाला शेवटी नरकातच जावे लागते. तू माझा वध करू इच्छितोस हे मला मान्य आहे, पण मरणापूर्वी मला घरी जाण्याची अनुमती दे. मी माझ्या शावकांना त्यांच्या मातांकडे सोपवतो, त्यांना धीर देतो आणि लगेच परत येतो. हरणाचे बोलणे ऐकून भिल्ल संभ्रमात पडला. तोपर्यंत हातून शिवपूजन घडल्यामुळे त्याचे बरेचसे पाप नाहीसे झाले होते आणि चित्तही शुद्ध झाले होते. तो विस्मित होऊन म्हणाला, मृगा, तू येण्यापूर्वी जे जे येथे आले होते ते सर्व तुझ्यासारखेच बोलून परत गेले. त्यांच्यापैकी अजूनही कोणी परत आलेले नाही. आपल्यावरचे प्राणसंकट जाणून तूही तसेच खोटं बोलत आहेस. मी तुला जाण्याची परवानगी दिली की तू निघून जाशील, मग येथे फिरकणारही नाहीस. अशा प्रकारे मी सर्वांवरच दया दाखवू लागलो तर मला जगावायलाच नको. त्यावर हरिण म्हणाला, व्याधा, हे सर्व ब्रह्मांड सत्याच्या भक्कम आधारावरच टिकून आहे. त्यामुळे जो कोणी स्वतःच्या यत्किंचित स्वार्थासाठी खोटे बोलतो त्याचे पुण्य त्या क्षणीच नाहीसे होते. हे सर्व माहीत असताना मी असत्य बोलण्याचे धाडस कसे करीन? तरीही माझ्या बोलण्यावर तुझा विश्वास नसेल तर मी शपथ घेतो की तुला दिलेल्या वचनानुसार मी परत आलो नाही तर संध्याकाळी मैथुन करणाऱ्याला, शिवरात्रीच्या दिवशी जेवणाऱ्याला, खोटी साक्ष देणाऱ्याला, दुसऱ्याची संपत्ती हडप करणाऱ्याला, संध्या न करणाऱ्या ब्राह्मणाला, शिवभजन न करणाऱ्याला, समर्थ असूनही उपकार न करणाऱ्याला, पर्वकाळी श्रीफल तोडणाऱ्याला, अभक्ष भक्षण करणाऱ्याला आणि भस्मधारण न करता शिवपूजन न करता भोजन करणाऱ्याला जे पाप लागते ते सर्व पातक मला लागो. हरिणाची प्रतिज्ञा ऐकून भिल्लाने त्याला घरी जाऊन लवकर परत येण्यास सांगितले. तो हरिण पाणी पिऊन आपल्या निवासस्थानी गेला. तो मृग आधीच्या दोन हरणींचा पती होता. ते तिघे आपल्या निवासस्थानी एकत्र जमले. त्यांनी आपापली हकीकत सांगितली. ते प्रतिज्ञारूपी पाशांनी बांधले गेलेले होते. व्याधाला दिलेले वचन पाळणे त्यांना भाग होते, म्हणून त्यांनी आपापल्या शावकांना धीर दिला. योग्य त्या सूचना देऊन त्यांचे सांत्वन केले. मग ते व्याधापाशी जाण्यास निघाले तेव्हा ज्येष्ठ हरणी आपल्या पतीला उद्देशून म्हणाली, नाथ, तुमच्याशिवाय ही लहान पाडसे कशी राहणार? त्यांचे संगोपन आणि संरक्षण कोण करणार? म्हणून तुम्ही धाकटीसह येथेच राहा. आपल्या बाळांची काळजी घ्या. त्या व्याध्याला सर्वप्रथम मीच वचन दिले आहे, म्हणून मी एकटीनेच त्याच्यापाशी जाणे योग्य होय. त्यावर दुसरी हरिणी हरिणी म्हणाली, ताई, तुझा विचार मला अजिबात मान्य नाही. मी धाकटी असून तुझी सेविका आहे, म्हणून मलाच त्याच्यापाशी जाऊ देत. तुम्ही दोघांनी येथेच राहा. त्यांचे मनोगत जाणून हरिण म्हणाला, खऱ्या अर्थाने माताच आपल्या अर्भकांचे नीट संगोपन करतात, म्हणून तुम्ही दोघीही येथे राहा. मी एकटाच तेथे जातो. ते ऐकून दोघींच्याही डोळ्यात पाणी आले. आम्ही विधवा होऊन जगू इच्छित नाही, ते धर्माला धरून नाही, असे म्हणून त्यांनी त्यांचे म्हणणे खोडून काढले. शेवटी कोणीच कोणाचे ऐकत नाही हे पाहून त्या तिघांनी आपल्या पाडसांना धीर दिला. त्यांना शेजारच्यांच्या हाती सोपवून ते भिल्लापाशी निघाले. तेव्हा आपल्या माता पित्यांच्या बाबतीत जे काही होणार असेल ते आपलेही होवो असा विचार करून पाडसेही त्याच्या मागोमाग गेली. त्या सर्वांना येताना पाहून भिल्लाला अतिशय आनंद झाला. तो धनुष्यावर बाण चढवू लागला. तेव्हाही त्याचा धक्का लागून झाडावरील काही बिल्वपत्रे आणि पात्रातील थोडेसे जल खाली असलेल्या शिवलिंगावर पडले. अशा रीतीने त्याच्या हातून शिवरात्रीस चौथ्या प्रहरातील शिवपूजनही घडून आले. आदल्या दिवसापासूनचे उपोषण, रात्र समयीचे जागरण आणि चारी प्रहरात घडून आलेले शिवार्चन यामुळे त्याची सर्व पाप जळून गेले. भिल्लापाशी येताच तो मृग परिवार म्हणाला, हे व्याधा, तुला दिलेल्या वचनानुसार आम्ही परतून आलो आहोत. आता आमचा वध करून आमच्या देहाचे सार्थक कर. त्यांचे बोलणे ऐकून भिल्ल्या आश्चर्यचकित झाला. शिवपूजनाच्या प्रभावाने त्याला ज्ञान प्राप्त झाले होते. तो स्वतःशीच विचार करू लागला, हा मृग परिवार लोकांवर उपकार करता यावा या म्हणून स्वदेहाचा त्याग करण्यास आतुर झाला आहे. स्वतःचे कल्याण कशात आहे हे यांना बरोबर कळले आहे, म्हणून ज्ञानरहित पशु असूनही हे धन्य आहेत. पण मी मनुष्य आहे. हा दुर्लभ जन्म प्राप्त होऊनही मी काय पुरुषार्थ केला?
मी दुसऱ्यांच्या देहाला पीडा देऊन आपले शरीर पोसले. दररोज अनेक पातके करून कुटुंबाचे पालन केले. या सर्व दुष्कर्माबद्दल मला काय भोग भोगावे लागणार आहेत आणि कोणती गती मिळणार आहे कोणास ठाऊक. माझ्या जीवनाचा धिक्कार असो, धिक्कार असो. अशा प्रकारे त्या ज्ञानसंपन्न भिल्लाने बराच वेळ पश्चाताप केला. मग धनुष्यावरचा बाण काढून घेतला आणि मृगपरिवारास उद्देशून म्हणाला, तुम्ही सर्वजण खरोखरच धन्य आहात. मी तुम्हाला मारू इच्छित नाही. तुम्ही निश्चिंत होऊन आपापल्या निवासस्थानी जा. ते ऐकून मृगपरिवारास अतिशय आनंद झाला. त्यांनी व्याधाचे आभार मानले. भिल्लाचे ते शुभवर्तन पाहून भगवान शंकर संतुष्ट झाले. त्यांनी शास्त्रसंमत पूजनीय स्वरूपात प्रकट होऊन त्याला स्पर्श केला व म्हणाले, व्याधा, तू केलेल्या व्रताने मी प्रसन्न झालो आहे. तू माझ्याकडून अपेक्षित वरदान मागून घे. त्यावेळी भगवान शिवजींचे मनोहर रूप पाहून भिल्ल क्षणार्धात मुक्त झाला. त्यांच्याकडून काही मागून घ्यावे असे त्याला अजिबात वाटले नाही. हे प्रभू, तुमच्या कृपेने मला सर्व काही मिळाले आहे असे म्हणून त्याने अनन्य भावाने त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवले. शिवजींनी त्याच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. त्याचे गुह असे नाव ठेवले आणि म्हणाले, हे व्याधा, तुला दिव्य भोग प्राप्त होतील. शृंगवरेपूर ही तुझी राजधानी होईल. तुझ्या वंशाची वृद्धी होईल. माझ्या भक्तांवर प्रेम करणारे प्रभू रामचंद्र तुझ्या घरी येतील. ते तुझ्याशी मैत्री करतील. त्यामुळे देवही तुझी प्रशंसा करतील. माझ्या भक्तीत तत्पर राहून तुला मोक्षपद शांती प्राप्त होईल. शिवजींच्या आशीर्वादाने तो व्याध धन्य झाला. त्यांच्या दर्शनाने ते मृगही शापमुक्त झाले. त्यांना दिव्य देह प्राप्त झाले. त्यांनी शिवप्रभूंचा नमस्कार केला आणि विमानात बसून स्वर्गलोकी गेले. तेव्हापासून भगवान शंकर अर्बुदाचलावर व्याधेश्वर नावाने प्रख्यात झाले. त्या शिवलिंगाचे दर्शन घेतल्याने, त्यांचे पूजन केल्याने भोग आणि मोक्ष या दोहोंची प्राप्ती होते. शिवकृपेने त्या व्याधाचा उद्धार झाला. त्याने इहलोकी अनेक उत्तमोत्तम भोग भोगले. त्याला रामकृपा प्राप्त झाली. शिवसायुज्यताही मिळाली. महर्षींनो, एक दुष्कर्मरत भिल्लाकडून नकळत शिवरात्री व्रत घडले तर त्याला एवढा लाभ झाला. मग एखाद्याने या व्रताचे भक्तिभावाने आचरण केले तर त्याला किती लाभ होईल, याविषयी कोणी काय बोलावे. पूर्वासुरींची सर्व धर्माचा आणि शास्त्रांचा नीट विचार करून शिवरात्री व्रत हेच परमकल्याणाचे सर्वोत्कृष्ट साधन म्हणून सांगितले आहे. या जगात पुण्यकारक आणि कल्याणप्रद अशी अनेक तीर्थे, व्रते व दाने आहेत. यज्ञ, याग, जप, तपादी सत्कर्मे आहेत, पण शिवरात्री व्रताशी त्यांची तुलनाच होऊ शकत नाही. हे व्रत सर्व साधनांचा राजा आहे, म्हणून यास व्रतराज म्हणतात. म्हणून ज्या कोणाला स्वतःचे हित साधून घ्यायचे आहे त्यांनी या व्रताचे अवश्य आचरण करावे. अध्याय चाळीसावा समाप्त.